तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एक असा स्टॉक घेऊन आलेलो आहे ज्याचं प्राइस आहे फक्त 19 रुपये. हो मित्रांनो, 19 रुपये. आणि हा स्टॉक कदाचित तुम्हाला भविष्यात करोडपतीसुद्धा बनवू शकतो. म्हणजे मित्रांनो, ह्याविषयी आपण चर्चा करणार आहोत की हा 19 रुपयाचा स्टॉक नेमका आहे कोणता आणि ह्याच्यामध्ये आपणाला करोडपती बनण्याचे काही चान्सेस आहेत का, कारण स्मॉल कॅप स्टॉक्स असे स्टॉक्स असतात जे लॉंग टर्ममध्ये आपल्याला करोडपती लवकरात लवकर ह्या ठिकाणी बनवू शकतात, कारण हे स्टॉक पटपट मल्टीबॅगर ह्या ठिकाणी होत जातात. सो मित्रांनो, एकेकाळी हा स्टॉक 135 रुपयाचा होता, पण आता घसरण होता होता ह्या स्टॉकमध्ये काय झालेलं आहे, फक्त 19 रुपयाचा हा स्टॉक राहिलेला आहे. आणि मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये मोठ्या मोठ्या गुंतवणूकदारांची ह्या ठिकाणी गुंतवणूक आहे, जसं की LIC आहे, ICICI bank आहे, ओके, पंजाब नॅशनल बँक आहे, अशा बऱ्याचशाच मोठमोठ्या इन्स्टिट्यूशन्सनी ह्यामध्ये काय केलेलं आहे, इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे. सो मित्रांनो, आता सध्या ह्या स्टॉक चांगल्या पद्धतीने परफॉर्म करताना आपल्याला दिसतोय आणि येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक आणखीन चांगला परफॉर्म करेल असं या ठिकाणी एक्सपर्टचं म्हणणं आहे. सो मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. तर चला मित्रांनो, जास्त वेळ आपण दौडायला नको, सरळ व्हिडिओची या ठिकाणी सुरुवात करूया आणि मित्रांनो पाहूया की तो स्टॉक कोणता आहे. सो ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार त्याचं नाव आहे Jaiprakash power ventures limited. Power सेक्टरचा stock आहे. कंपनी काय करते, मायनिंग सेक्टरमध्ये कोल मायनिंग असेल, सँड मायनिंग असेल, म्हणजे सँड वगैरे वाळू वगैरे जी असते त्या वाळूचं एक्स्ट्रॅक्शन करण्याचं काम करते. त्यानंतर कंपनी काय करते, थर्मल आणि हायड्रो पॉवर जनरेशन कंपनी करते, म्हणजे जे काही इलेक्ट्रिसिटी असते त्याचं जनरेशन करण्याचं काम ही कंपनी करते. एकेकाळी मित्रांनो हा स्टॉक तुम्ही बघू शकता 133 रुपयांचा, 135 रुपयांचा स्टॉक होता आणि आता घसरण होता होता 19 रुपये 83 पैशांचा हा स्टॉक या ठिकाणी राहिलेला आहे. 5 वर्षातले रिटर्न बघा मित्रांनो, 891% रिटर्न्स आणि लॉंग टर्ममध्ये 35% मायनस रिटर्न्स आहेत आणि एका वर्षामध्ये मित्रांनो 227% प्लस रिटर्न्स या स्टॉकने आपणाला दिलेले आहेत. म्हणजे एकेकाळी मित्रांनो जर तुम्ही बघू शकता घसरण होता होता स्टॉक फक्त राहिला होता साधारणतः 1 रुपयेच्या आसपास काहीतरी 1 रुपये 95 पैशाचा ह्याने लो लावलेला होता. ओके, आणि त्याच्यानंतर आता तुम्ही ह्याची रिकव्हरी बघू शकता की किती चांगल्या पद्धतीने रिकव्हरी होताना ह्या स्टॉकमध्ये दिसत आहे. ह्याचं कारणही तसंच आहे, कारण कंपनी काय करते, आपली कर्ज कमी करण्याचा प्रयत्न करते, लायबिलिटीज कमी करण्याचा प्रयत्न करते आणि त्याचसोबत कंपनी प्रॉफिटमध्ये सुद्धा आलेली आहे. कारण एक लॉस मेकिंग कंपनी होती आणि आता सध्या काय करायला चालू केलेलं आहे, कंपनीने प्रॉफिट मेकिंग करायला चालू केलेलं आहे. सो चला आता आपण ह्याच्या फंडामेंटल्सवर नजर टाकूया आणि पाहूया की या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक करणं कितपत फायदेशीर ठरू शकतं. सो मित्रांनो, 13,494 कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे. सो 10,000 कोटींच्या वर मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे मित्रांनो हा जो काही स्टॉक आहे तो एक ह्या ठिकाणी लार्ज कॅप स्टॉक आता सध्या बनत आहे असं आपल्याला दिसते, कारण ज्या स्टॉकचं मार्केट कॅपिटलायझेशन 10,000 कोटींच्या वर जातं तो स्टॉक असतो लार्ज कॅप स्टॉक, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, आता ह्या ठिकाणी स्टॉकचा P 9.64 आहे, म्हणजे स्टॉक अंडर व्हॅल्यूड आहे आणि 16 रुपयाची बुक व्हॅल्यू आणि 19 रुपयाचा स्टॉक आहे, म्हणजे बुक व्हॅल्यूच्या आसपासचा स्टॉक काय करतोय सध्या ट्रेड करतोय. त्यामुळे ह्याच्यामध्ये खूप चांगले रिटर्न्स आपल्याला मिळण्याचे चान्सेस आहेत, कारण स्टॉकची व्हॅल्यू खूप चांगली आहे सध्या. आता रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड 14% आणि रिटर्न ऑन इक्विटी 12.8%, म्हणजे एक चांगली रिटर्न ऑन इक्विटी आणि चांगली रिटर्न ऑन कॅपिटल आहे या ठिकाणी. ओके, म्हणजे व्हॅल्युएशन्स खूप चांगले आणि अट्रॅक्टिव्ह ह्या ठिकाणी बनताना आपल्याला दिसत आहे. आता आपण पाहूया बॅलन्स शीट, कारण फक्त व्हॅल्युएशन बघून चालणार नाही, बॅलन्स शीटसुद्धा स्ट्रॉंग असायला हवी. पण मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रमोटरने आपला ह्या ठिकाणी 79.2% जो काही स्टेक आहे तो ह्या ठिकाणी गहाण ठेवलेला आहे. ही मला नकारात्मक गोष्ट वाटली. ठीक आहे, आणि त्यानंतर मित्रांनो जर तुम्ही पाहिलं तर ह्या ठिकाणी सेल्समध्ये काही जास्त इम्प्रूव्हमेंट मला दिसलेली नाही आहे. 2459 कोटींची सेल्स 2013 साली आणि आता 6763 कोटींची सेल्स ह्या ठिकाणी झालेली आहे. सेल्समध्ये इम्प्रूव्हमेंट तर झालेली आहे, पण प्रॉफिटमध्ये म्हणावे तशी इम्प्रूव्हमेंट अद्यापपर्यंत होताना आपल्याला दिसलेली नाही आहे. आता तुम्ही म्हणाल की 1022 कोटींचे प्रॉफिट तर आलेले आहेत, पण मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, कंपनीने 5 वर्ष कंटिन्युअसली लॉसेससुद्धा केलेले आहेत. प्रॉफिटमध्ये कंपनी आली ह्याचा अर्थ असा नसतो की कंपनीचे आता सगळे हालात सुधारले, कारण मागचे ते लॉसेस आहेत ते पण भरून काढले पाहिजेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि कंपनीचे जे काही मागचे लॉसेस आहेत ते खूप मोठे मोठे लॉसेस होते मित्रांनो, 1295 कोटी, 1600 करोड, ओके, 2000 करोड असे लॉसेस आहेत कंपनीने केलेले. सो आत्ता कंपनी चांगल्या प्रॉफिटमध्ये येताना आपल्याला दिसत आहे. सो कंपनी प्रॉफिटमध्ये आलेलं आहे, सेल्स पण ठीकठाक आहे कंपनीची, पण अजूनसुद्धा आणखीन जास्त सेल्स वाढणं ह्या ठिकाणी गरजेचं आहे, जेणेकरून प्रॉफिट चांगला जनरेट ह्या ठिकाणी होऊ शकेल. सो आता मित्रांनो इक्विटी कॅपिटल बघा, 6853 कोटींचं इक्विटी कॅपिटल आहे, जे मला बिलकुल आवडलं नाही, कारण एकेकाळी 2900 कोटींचं कॅपिटल आणि आता 7000 कोटींच्या आसपास हे इक्विटी कॅपिटल येऊन पोचताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे इक्विटी कॅपिटल कंपनी वाढवते, म्हणजे शेअर्स काय केले जात आहेत, जास्तीत जास्त ह्या ठिकाणी विकले जात आहेत, ह्या ठिकाणी जास्तीत जास्त भागीदार आणले जात आहेत, जी चांगली गोष्ट बिलकुल नाही आहे. रिझर्व्ह जर बघितले मित्रांनो, 4614 कोटींचे रिझर्व्ह कंपनीकडे आहेत आणि 4246 कोटींची कर्ज पण आहेत. म्हणजे जे रिझर्व्स आहेत ते इमिडिएटली काय करू शकतात, कर्ज सगळी नील करू शकतात, इतके रिझर्व्स कंपनीला मेंटेन करण्यात ह्या ठिकाणी यश आलेलं आहे. ही एक चांगली गोष्ट मला ह्या ठिकाणी वाटते. आणि मित्रांनो आणखीन जर आपण खाली गेलो तर ह्या ठिकाणी आपण पाहू शकतो की प्रमोटर होल्डिंग, ठीक आहे, प्रमोटर होल्डिंग बघा मित्रांनो 24% प्रमोटर होल्डिंग आहे, जे एक नकारात्मक बाब आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो मेजॉरिटीची प्रमोटर होल्डिंग आहे ती काय केली गेलेली आहे, ह्या ठिकाणी गहाण ठेवली गेलेली आहे. आता FIs आणि DIsमध्ये बघा मित्रांनो, DIsमध्ये बघा ICICI bank, Punjab National Bank, Central Bank of India, Canara Bank, State Bank of India, Life Insurance Corporation, UCO Bank यांसारख्या मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूशन्सनी काय केलेलं आहे, ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. अर्थातच ही इन्व्हेस्टमेंट खूप आधी केली असणार आहे आणि त्यानंतर त्यांनी ह्यामध्ये होल्डिंग ठेवलेली आहे. पण मित्रांनो अजूनसुद्धा मोठ्या इन्स्टिट्यूशन्स यावर बुलिश आहेत, ही एक सकारात्मक गोष्ट आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. पब्लिककडे खूप जास्त माल आहे मित्रांनो. अशा स्टॉकमध्ये जनरली जो पब्लिक असतो तोच ह्या ठिकाणी मूर्ख ठरतो. मेजॉरिटी माल ह्यांच्याच गळ्यात ह्या ठिकाणी काय गेलेला असतो, बांधलेला गेलेला असतो. सो मित्रांनो, आता सध्या ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का नको? तर मित्रांनो बघा, बजेट डिक्लेअर होणार आहे, त्यामुळे पॉवर सेक्टरसाठी काही ह्या ठिकाणी पॅकेज डिक्लेअर होऊ शकतं, असे ह्या ठिकाणी काय आहेत चान्सेस आहेत. त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये चांगली बुलिश मोमेंटम आपल्याला दिसू लागलेली आहे. आता कंपनीचे हालात तर सुधारत आहेत. ओके, कंपनीने आपल्या ज्या इन्व्हेस्टमेंट्स आहेत त्या इन्व्हेस्टमेंट्स कमी केलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही 2000 कोटींच्या आसपास 1986 कोटींच्या इन्व्हेस्टमेंट होत्या, आता 525 कोटींच्या राहिलेल्या आहेत. म्हणजे सगळ्या इन्व्हेस्टमेंट विकून कंपनीने काय केलेलं आहे, आपले जे काही कर्ज आहे ती भागवण्याचा प्रयत्न केलेला आहे, लायबिलिटी ह्या ठिकाणी नील करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे कंपनी काय करते, लायबिलिटी ह्या ठिकाणी नील करण्याचा प्रयत्न करते, जी एक चांगली गोष्ट मला दिसते. सो ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये गुंतवणूक करायला काही हरकत नाही आहे, पण मित्रांनो अद्यापर्यंत स्टॉकची जी काही हालत आहे ती पूर्णतः सुधारलेली नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे जे काही तुम्ही गुंतवणूक करणार आहात त्या इतकीच करा जेणेकरून तुम्हाला त्याचा फटका बसणार नाही नुकसान झाल्यावर, कारण शेवटी किती जरी झालं तरी फायनान्शियली थोडीशी वीक कंपनी आहे हे मात्र तुम्हाला मान्य करावं लागेल. आणि कॉम्पिटिटर्स बघितले, Adani power, JSW energy, Tata power यांसारखे मोठे मोठे दिग्गज याचे कॉम्पिटिटर्स आहेत. सो ही गोष्टसुद्धा तुम्हाला विसरून चालणार नाही, ज्यांच्याकडे खूप जास्त मोठे रिझर्व्स आहेत असे ह्याचे कॉम्पिटिटर्स आहेत. सो मग त्यामुळे कंपनीला ह्याचा पण खूप जास्त धोका आहे. सो I hope की मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.